नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. परवा अठरा तारखेला बघा, अठरा डिसेंबरला सोमवारी चंपाषष्ठी आलेली आहे. आपल्याला चंप चंपाषष्ठी कशी साजरी करायची, तळी कशी भरायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, तळीची आरती कोणती, याचबरोबर खोबरे भंडारा कसा उधळायचा आणि आपल्याला आपल्या कुलदेवाचं कुलाचार कुलधर्म कसा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्री प्रमाणे षड रात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. मनी आणि मल्य या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले. तो दिवस म्हणजे हा चंपाषष्ठीचा दिवस. म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षड रात्रोत्सव हा उत्सव साजरा केला जातो. जसं आपण नवरात्रीमध्ये नवरात्र साजरी करतो, बघा आपल्या कुलदेवीची नवरात्र साजरी करतो, त्याप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये षड रात्रोत्सव हा साजरा केला जातो. आता ज्यांचा बघा ज्यांचं कुलदेव ज्यांचं कुलदेव खंडोबा आहे ते ते बघा ह्या चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवस हा मार्तंड भैरवाचा चंपाषष्ठीचा षड रात्रोत्सव साजरा करतात. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी या उत्सवाला सुरुवात होते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी हा उत्सव संपतो. म्हणजे बघा सहा दिवस खंडेरावांची मल्हारी मार्तंडांची पूर्ण सेवा केली जाते. त्यांचा टाक हा घटी बसवला जातो. सहा दिवस उपवास केला जातो. दुपारी उपवास सोडून काही ठिकाणी संध्याकाळी उपवास सोडला जातो. सहा दिवस अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो. या पद्धतीने खंडेरावांची सेवा केली जाते. सहा दिवस मल्हारी सप्तशतीचा हा घरात पाठ वाचला जातो आणि चंपाषष्ठीच्या दिवशी या उपवासाची सांगता केली जाते. या दिवशी चंपाषष्ठीला या दिवशी तळी भरली जाते. आता ज्यांच्या घरात खंडेरावांचा टाक आहे त्यांच्या घरात देखील आणि ज्यांच्या घरात खंडेरावांचा टाक नाही त्यांच्या घरात देखील तळी भरली जाते. आता ही तळी कधी भरायची तर चंपाषष्ठीच्या दिवशी ही तळी आपण संध्याकाळी भरत असतो. बघा तिन्ही सांजच्या टायमाला म्हणजेच प्रदोष काळामध्ये ही तळी भरली जाते. आता प्रत्येकाचं कुलदेव हे बघा खंडोबा असतो. आता कोणाचा जेजुरीचा खंडोबा असतो तर कोणाचा पालीचा खंडोबा असतो. तर आपल्याला कुलाचार या दिवशी करायचा असतो. आता कुलाचार कसा करायचा तर बघा जर का तुमच्या घराच्या जवळ तुमचं हे कुलदेवताचं स्थान असेल तर तुम्हाला तिथे जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तुम्हाला तिथे जाऊन मान सन्मान करायचा आहे, तिथे जाऊन तुम्हाला तळी भरायची आहे. आता जर का तुम्हाला तिथे जाऊन मान सन्मान करणं, तळी भरणं शक्य नसेल तर मग हे आपण आपल्या घरी देखील करू शकतो. आता बघा प्रत्येकाच्या घरामध्ये चंपाषष्ठीचे म्हणजेच खंडोबाचे नवरात्र हे चालू असतील आणि याची सांगता ही चंपाषष्ठीला होणार आहे. तर त्यांनी देखील त्यांनी देखील चंपाषष्ठीला खंडोबाचा हा कुलाचार कुलधर्म करायचा आहे. आता घरी आपल्याला तळी कशी भरायची तर बघा, तर चंपाषष्ठीला आपण संध्याकाळी तळी भंडारा करत असतो. तळी भंडारा आपण संध्याकाळी करत असतो. या दिवशी बघा आपल्याला दिवे, पुरणाचे दिवे बनवून याच्या आरत्या करा करायच्या असतात. बघा आपण या दिवशी पुरणाचे दिवे बनवून आरत्या करत असतो. बघा काही ठिकाणी अजूनही ही प्रथा आहे आणि जर का तुम्ही तुमच्या कुलदेवच्या कुलदेवतेच्या स्थानावर जाणार असाल, बघा जसं की जेजुरी, जसं की पाली, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही कुलाचार कुलधर्म करताना तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मान सन्मान करायचा आहे. तुम्हाला पुरणांच्या दिव्यां दिव्यांची आरती करायची आहे. आता तुम्ही हे घरी देखील करू शकतात. बघा घरी तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकतात आणि त्याने तुम्हाला या आरत्या करायच्या आहेत. किंवा मग तुम्ही बघा बाजरीचे दिवे करू शकतात. बाजरीचे दिवे करायचे, तुम्हाला हे दिवे उकडून घ्यायचे आहे आणि या दिव्यांनी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची आरती करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी नैवेद्य बनवायचा असतो. बघा आपल्याला नैवेद्य काय बनवायचा, तर या दिवशी आवर्जून बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य केला जातो. वांग्याचं भरीत केलं जातं. वांग्याच्या भरीत यामध्ये आपल्याला कांद्याची पात देखील टाकायची असते. आपल्याला या दिवशी हा नैवेद्य आवर्जून करायचा आहे आणि आपल्या कुलदेवतेला हा नैवेद्य दाखवायचा आहे. जर का तुमच्या घराजवळ कुठेही खंडेरावांचं मंदिर असेल तर तुम्ही तेथे जाऊन हा नैवेद्य दाखवू शकतात. तेथे जाऊन तुम्ही पुरणाचे दिवे बनवून त्या पुरणाच्या दिव्यांनी आपल्या कुलदेवतेची आरती करू शकतात. तुम्हाला अशा पद्धतीने या दिवशी तुमच्या कुलदेवतेचा हा कुलाचार कुलधर्म करायचा आहे. आता तळी कशी भरायची तर बघा तळी आपल्याला ही संध्याकाळी भरायची असते. तळी भरण्यासाठी बघा आपल्याला आपल्या घरातील पुरुष मंडळी घ्यायची आहेत आणि काही बाहेरचे लहान मुलं आपल्याला बोलवायचे आहे. तुमच्या घरात जर का एक पुरुष मंडळी असेल तर बाहेरून तुम्ही चार मुलं तळी भरण्यासाठी बोलवू शकतात. तळी भरण्यासाठी बघा तुम्हाला पाच पुरुष मंडळीही लागत असतात. आता तळी भरण्यासाठी काय करायचं तर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. बघा बऱ्यापैकी तुम्ही तांदळाची रास घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यात पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हा कलश तुम्हाला या तांबणामध्ये तांदळावर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा आता सर्व मुलं जर का बसली असेल तर त्यांना बसायला तुम्हाला आसन टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या डोक्यामध्ये टोपी घालायची आहे. आता टोपी नसेल तर तुम्ही रुमाल घातला तरी चालेल आणि सर्व मुलांना तुम्हाला त्यांच्या कपाळाला भंडारा हा लावायचा आहे. यानंतर बघा आपल्याला तामणामध्ये आपण जो कलश ठेवलेला आहे त्या कलशामध्ये आपल्याला विड्याची म्हणजेच नागलीची पाच पानं ठेवायची आहे. आता या कलशामध्ये काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी ठेवली जाते तर काही ठिकाणी नारळ ठेवला जातो. तर आमच्याकडे खोबऱ्याची वाटी ठेवली जाते, तर मी खोबऱ्याची वाटी ठेवून घेतलेली आहे. आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि याचबरोबर काही ठिकाणी आपल्याला आपलं जे चांदीचा टाक आहे, खंडोबाचा जो चांदीचा टाक आहे तो घ्यायचा आहे. काही ठिकाणी हा खंडोबाचा चांदीचा टाक हा खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवला जातो. काही ठिकाणी हा तामणामध्ये एक नागलीचं म्हणजे विड्याचं पान ठेवून त्यावर ठेवला जातो. आता काही ठिकाणी आपल्या देवघरातील जेवढेही कुलदैवत आहे, कुलदेवताचे टाक आहे, हे सर्व टाक ठेवले जातात आणि काही ठिकाणी फक्त खंडोबाचा टाक ठेवला जातो.
आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे टाक घ्यायचे आहेत. तुम्ही सर्व टाक घेतले तरी चालणार आहे किंवा खंडोबाचा फक्त टाक घेतला तरी चालणार आहे. यानंतर सर्वांनी या ताटाला हात लावायचा आहे आणि ताट आपल्याला तीन वेळा वर खाली करायचं आहे. बघा, वर खाली करताना आपल्याला पहिल्यांदा या ताटाला डोकं लावायचं आहे आणि तीन वेळा आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि यानंतर हे ताट आपल्याला खाली ठेवायचं आहे. ताट ठेवण्याच्या अगोदर आपल्याला एक नागलीचं पान किंवा डोक्यातली टोपी काढायची आहे आणि ती ताटाखाली आपल्याला ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा बघा आपल्याला सर्वांना भंडारा लावायचा आहे आणि पुन्हा हे सर्वांनी ताट दोन्ही हातांनी उचलायचं आहे आणि पुन्हा आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तळी भंडाऱ्याची जी आरती आहे ती आरती म्हणायची आहे. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर गरगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहन माळा डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवांचा शृंगार कोट लागो शिखरा खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार खंडेराव महाराज की जय. तळीची आरती म्हणून झाल्यानंतर ताट पुन्हा आपल्याला खाली ठेवायचं. ताट ठेवण्या अगोदर तुम्हाला नागलीचं पाणी घ्यायचं आहे, ते ताटाखाली ठेवायचं आणि त्यावर ताट तुम्हाला ठेवायचं आहे. आता यानंतर बघा तुम्ही जी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे ती वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती वाटी आपल्याला फोडायची, म्हणजे या वाटीचे आपल्याला तुकडे करायचे आहे. तुम्ही नारळ घेतला असेल तर तुम्ही नारळ फोडायचा आहे. आता या वाटीचे तुकडे केल्यानंतर आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि या वाटीत वाटीचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे आहे. हा या वाटीतील काही खोबऱ्याचे तुकडे आणि थोडासा भंडारा तुम्हाला तुमच्या हातावर घ्यायचा आहे. बघा तुम्ही पाच तुकडे जरी घेतले तरी चालणार आहे. पाच तुकडे घ्या, थोडीशी हळद घ्या हातामध्ये आणि हे खोबऱ्याचे कुटके आपल्याला ह्या हळदीमध्ये मळवायचे आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करायचे आहे. आणि यानंतर हे पाच खोबऱ्याचे कुटके आपल्याला आपलं कुलदैवत ज्या दिशेला आहे त्या दिशेला जाऊन, बघा घराच्या बाहेर जायचं आहे त्या दिशेला पाच पावलं जाऊन आपल्याला हे खोबऱ्याचे कुटके आपल्याला वरती आकाशात उधळायचे आहे. बघा खंडेराव महाराज की जय असं जोरात बोलून आपल्याला हे पाच कुटके हे बाहेर आपल्याला आपल्या ज्या दिशेला आपलं कुलदैवत असेल त्या दिशेला हे आपल्याला उधळायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवतेचा कुलाचार कुलधर्म हा करायचा आहे.
यानंतर हा प्रसाद आपल्याला खंडेरावांच्या फोटोजवळ, टाकाजवळ ठेवायचा आहे आणि यानंतर हा प्रसाद आपल्याला सर्वांना मुलांना देखील वाटायचा असतो. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्याला बाजी भाकरीचा नैवेद्य करायचा असतो. बघा, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला खंडेरावांना पहिले दाखवायचा आहे. मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर मंदिरात जाऊन तुम्हाला खंडेरावांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी मुलं आलेली आहेत त्या मुलांसाठी देखील आपल्याला पाच चानक्या बनवायच्या आहे आणि वांग्याचं भरीत घ्यायचं आहे. पाच चानक्या आणि वांग्याचं भरीत आपल्याला प्रसाद म्हणून ह्या प्रत्येक मुलाच्या हातात हे आपल्याला खायला द्यायचं आहे. याचबरोबर आपल्याला खोबऱ्याचा कुटका देखील द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आलेल्या सर्व मुलांना आपल्याला हा प्रसाद खायला द्यायचा आहे. यानंतर यातला एक नैवेद्य आपल्याला कुत्र्याला देखील खायला घालायचा आहे. बघा, काळा कुत्रा असेल तर काळ्या कुत्र्याला खायला घाला, नसेल तर इतर कुठल्याही कुत्र्याला तुम्ही हा नैवेद्य द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठी हा उत्सव घरी साजरा करायचा आहे. तळी या पद्धतीने आपल्याला भरायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेचा कुलाचार देखील करायचा आहे. बघा, आता तुमच्या घराजवळ जर का खंडेरावांचं मंदिर असेल जवळ कुठे, तर तुम्हाला तिथे थोडासा नैवेद्य, भाजी भाकरीचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. तुमच्या घरात दिवट्या बुदल्या असतीलच, त्या दिवट्या बुदल्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या प्रज्वलित करून तुम्हाला हा नैवेद्य खंडेरावांच्या मंदिरात जाऊन दाखवायचा आहे. याला आपण पाच पावली म्हणतो. बघा, असा कुलाचार तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.